गेल्या अनेक दिवसापासून पीक विमा संदर्भात अनेक शेतकऱ्यांचे आक्रोश होत आहेत, कारण सरकारने एकतीस मार्च पूर्वीच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू असे आश्वासनच दिले होते, परंतु तसे झालेच नाही. आज तीन तारीख आली तरीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. आतापर्यंत ही रक्कम रखडली होती ती निधीविना, म्हणजे सरकारने विमा कंपन्यांना निधी निधी दिलाच नव्हता. परंतु आता तर सरकारकडून सांगण्यात येत आहे, आम्ही पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम विमा कंपन्यांना दिली आहे असे सरकारनेच घोषित दिल केले सुद्धा आहे. परंतु विमा कंपन्यांना रक्कम देऊन सुद्धा तेवीस जिल्हे जे आहेत त्या तेवीस जिल्ह्यांमध्ये सरकारने घोषित केलेले जे तेवीस जिल्ह्यांची यादी होती त्या तेवीस जिल्ह्यांमधील एकाही जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत पीक विम्याचा एक रुपयाही आला नाही. फक्त अग्रिम पीक विम्यासंदर्भात जे तीन जिल्हे निवडले आहेत त्या तीन जिल्ह्यातील तुरळक प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अग्रिम पीक विमा मात्र थोड्या प्रमाणात जमा झालेला आहे. परंतु खरीप किंवा रब्बी हंगामातील जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा दोन हजार बावीसपासून जमा झालेला नाही आणि तो आम्ही कधी जमा करू हे सुद्धा सरकारने आज स्पष्ट केले आहे आणि तो का नि रखडला होता हे सुद्धा सरकारने सांगितले आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर राज्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यात अग्रिम पीक विमा वाटप होणार आहे. यवतमाळ जिल्ह्याला सुद्धा लवकरच होईल. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या जिल्ह्याबद्दलचे सर्व कॅल्क्युलेशन करून या जिल्ह्यांसाठी सुद्धा अग्रिम पीक विमा मिळणार आहे. त्याची सर्व कॅल्क्युलेशन करून पुन्हा जिल्हाधिकारी किंवा त्या जिल्ह्यासाठी कृषी संबंधित कृषी विभाग आहे त्या कृषी विभागाने पुन्हा विमा कंपन्यांकडे हे कॅल्क्युलेशन करून पाठवलेले आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्याचे सुद्धा या यादीमध्ये नाव येण्याची दाट शक्यता आहे. एक महत्त्वाचं म्हणजे हे पीक विमाबद्दलचे जे जे काही कॅल्क्युलेशन झाले आहे ते फक्त वैयक्तिक क्लेम आहेत त्याचे पूर्ण झाले आहे. म्हणजे वैयक्तिक जे क्लेम आहेत शेतकऱ्यांचे त्याचेच फक्त कॅल्क्युलेशन पूर्ण झालेले आहे. वैयक्तिक क्लेमचे आतापर्यंतचा पूर्ण डाटा हा विमा कंपन्यांनी कृषी विभागाला सुद्धा दिलेला आहे. परंतु एल बेसवर जो पीक विमा आहे त्याचे तर अजून काहीच प्रोसेस झालेली नाही. म्हणजे एल बेस म्हणजे कॉमन जो पीक विमा दिला जातो त्या जिल्ह्यातील नुकसान भरपाई ही त्या जिल्ह्यासाठी कॉमन दिली जाते आणि ती खूप तुकड्या प्रमाणात म्हणजे थोड्या प्रमाणात असते. त्यामुळे ती किती मिळेल याची फिक्स रक्कम आपण आत्ताच सांगू शकत नाही. ज्यावेळी ती मिळेल, ज्यावेळी त्याची प्रोसेस होईल त्यावेळी कळतं की शेतकऱ्यांना किती रक्कम त्याची येणार आहे आणि आत्तापर्यंत याची काहीही प्रोसेस झालेली नाही. त्यामुळे ह्या पीक विम्याची एल पीक पीक विमा एल बेसचा पीस पीक विमा आहे त्याची जी रक्कम आहे ती तर मिळेल किंवा नाही याची तर अपेक्षा शेतकऱ्यांनी सोडलीच आहे. परंतु वैयक्तिक क्लेम जी प्रोसेस आहे त्याचे कॅल्क्युलेशन मात्र पूर्ण होऊन कृषी विभागाने सुद्धा निधीसुद्धा वितरित केला आहे. पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी कृषी विभागाने वितरित सुद्धा केलेला आहे. परंतु आतापर्यंत पीक विमा न येण्याचं कारण सुद्धा सरकारने कृषी विभागाने स्पष्ट केलेले आहे. ही जी काही पंचवीसशे पन्ना पंचावन्न कोटीची रक्कम मंजूर केली आहे ती फक्त वैयक्तिक क्लेमसाठी केली आहे आणि ती पण अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेली नाही आणि तीही तेवीस जिल्ह्यांसाठी मंजूर केलेली आहे. म्हणजे ही आता पंचवीसशे पंचावन्न कोटींची जी रक्कम आहे ती फक्त तेवीस जिल्ह्यांसाठी मंजूर केलेली रक्कम आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आत्तापर्यंत विम्याची रक्कम शेतकऱ्यांना का मिळाली नाही, त्याचं महत्त्वाचं कारण आहे आता काही असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यात मंडळा मंडळातर्फे सांगितले जात आहे की आपल्या जिल्ह्यांसाठी अजून विमा कंपन्यांना निधीच दिलेला नाही आणि असे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना आजपासून निधी द्यायला सुरुवात केलेली आहे. मग हा निधी आज उद्या शेतक जो विमा कंपन्या आहेत त्या विमा कंपन्यांकडे जमा केला जाणार आहे कृषी विभागाकडून. आता आधी तेवीस जिल्ह्यांमध्ये पीक विमा जो आहे तो विमा कंपन्यांना सरकारने कृषी विभागाने वितरित केला, सरकारने म्हणजेच कृषी विभागाने वितरित केला आहे, परंतु त्याचं क्लिअरिंग मात्र विमा कंपन्यांना अजून झालेलं नाही. हे क्लिअरिंग आजपासून सुरू केले आहे, ते आज उद्या परवा असे दोन ते तीन दिवसात होईल आणि त्यानंतर मात्र शेतकऱ्यांना पीक विमा मिळायला सुरुवात होणार आहे. आता महत्त्वाचे दोन कारणे सरकारने स्पष्ट केले आहेत. पीक विमा एवढा जर निधी घोषित करून सुद्धा अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे एकतर राहिलेल्या जिल्ह्यांचा जो निधी आहे तो निधी सरकारला वितरित करायचा होता आणि दुसरं कारण आहे तो म्हणजे विमा कंपन्याकडून, ज्या विमा कंपन्या आहेत त्यांच्याकडून जो पीक विमा आहे त्याचं क्लिअरिंग झालं नव्हतं, त्यामुळे सुद्धा हा पीक विमा रखडलेला आहे आणि याच्यासाठी दोन ते तीन दिवस जाणार आहेत ही दोन कामे करण्यासाठी आणि दोन ते तीन दिवस गेल्यानंतर मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही पीक विमा जमा करू असे कृषी विभागाकडून आज तीन एप्रिलला स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमधून समजलं असेल की आत्तापर्यंत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारने का जमा केलेला नाही, कारण इतका जर निधी वितरित करून सुद्धा अजून एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नाही तर शेतकऱ्यांचा साहजिक आक्रोश होणारच आणि त्यामुळे प्रत्येक मीडियासमोर येऊन कमेंट्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी एकच प्रश्न उपस्थित केला आहे की कर्जमाफी तर करणार नाही हे स्पष्टच केले आहे स्पष्टच केले आहे, ते त्यासाठी आक्रोश आहेच, परंतु पीक विमा सुद्धा आमच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही. नमो शेतकरीचे योजनेचे पैसे मात्र कालपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु पीक विमा अजून आमच्या खात्यामध्ये एक रुपयाही आलेला नाही. आणि शेतकऱ्यांचा हा सर्व आक्रोश ऐकता सरकारने आज स्पष्ट केलं आहे की पीक विमा कधी जमा होणार आणि तो आत्तापर्यंत का जमा झाला नव्हता. सो हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.